Maval Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचे पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलेलं होतं. आपल्या समोर आहेत चिंचवडच्या आमदार अश्विनीताई जगताप ताई. खरं तर पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलेलं होतं. काय वाटतंय आपणच्या विश्वास विजयाचा विश्वास तुम्हाला?
नक्की अ, श्रीरंग आप्पा बारणे हेच अ, निवडून येतील, कारण अ, महायुतीचे उमेदवार आहेत ते आणि क- भाजपचा पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे आणि क- अबकी बार मोदी सरकार, मोदीजींना आपल्याला परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, त्यामुळं महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे असं एकजुटीने आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे आप्पा बारणे हे निवडून निश्चित येणार आहेत. गेल्या वेळेला दोन लाख अ, मतांनी ते अडीच लाख मतांनी जवळजवळ निवडून आले होते, पण या वेळेला अडीच लाखापेक्षा जास्त मतांनी ते निवडून येतील असा मला ठाम विश्वास आहे.
खरं तर मागची निवडणूक जी लढल्या गेली होती शिवसेनेविरुद्ध राष्ट्रवादी होती, आता वेळी तुम्ही महायुतीमध्ये लढताय, राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहे. आता परवा दिवशी राज ठाकरेंनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. हे सगळं जुळवत असताना कुठेतरी कलह होतोय, कुठेतरी दिलजमाई करताना अडचणी येत आहेत, कार्यकर्ते काही नाराजी आहे, ते जुळवण्यात कितपत यश येत आहे?
अजिबात नाही, कुणामध्येही नाराजी नाहीये, काही नाहीये. फक्त थोडंसं पुढे मागे मा- कार्यकर्त्यांना यायला जायला वेळ लागतोय, कारण अ, सांगवीपासून ते क- उरणपर्यंतचा एवढा मोठा हा मावळ मतदारसंघ आहे आणि एवढ्यापर्यंत पोचला, घाटा खालून येणाऱ्यांना आणि घाटावरतून जाणाऱ्यांना वेळ लागत आहे, त्यामुळं असलं काही होत नाहीये. परवा दिवशीच आमची लोणावळ्याला जी मीटिंग झाली क्लस्टरची, ती खूप चांगल्या रीतीने तिन्ही महायुतीचे जे अ, सगळे कार्यकर्ते एकत्र जमलो आणि चांगल्या प्रकारे आमची अ, अ, सभा झालेली आहे. चांगला अ, जो मेळावा होता तो चांगल्या रीतीने पार पडलेला आहे. त्यामुळे निश्चितच महायुतीचे उमेदवार निवडून येतील आणि अब की बार चारसो पार आणि अब की बार मोदी सरकार.
आपल्या सहा विधानसभा आहेत, त्यातलं चिंचवड विधानसभा खूप महत्वाची, जिथे तुम्ही प्रतिनिधित्व करताय, तुम्ही त्या ठिकाणी आमदार आहात. किती लीड तुम्ही चिंचवड विधानसभातून श्रीरंग आप्पा बारणेंना द्याल?
नक्कीच मी पिंपरी चिंचवड म्हणून जवळजवळ दहा ते अकरा हजाराचं लीड नक्की देण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
शंभर टक्के विजयाचा विश्वास वाटतोय?
शंभर टक्के विजयाचा विश्वास वाटतो.
तर आपल्यासोबत होते चिंचवड विधानसभेचे आमदार अश्विनीताई जगताप. या ठिकाणी त्यांनी श्रीरंग बारणे यांच्या विजयाचा विश्वास के- व्यक्त केला आहे. त्याचबरोबर चिंचवड विधानसभा मतदारसंघातून आप्पा बारणे यांना दहा ते अकरा हजार मताधिक्य आपण देणार आहोत. खरं तर दोन्ही उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडीचे असतील, महायुतीचे असतील, हे स्थानिक आहेत. अशातच त्या ठिकाणी अं, दहा ते अकरा हजाराचं चिंचवडमधून लीड देण्याचं अश्विनीताई जगताप यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन भानुदास शिरवाडसह मी atulpardeshi, आपलाआवाज, मावळ, चिंचवड.